नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज तेवीस ऑगस्ट. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो खूप वाढणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह तसेच कोणत्या परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता राज्याच्या उत्तरी परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. जळगाव, बुऱ्हाणपूर, खामगाव, अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. पश्चिम पट्ट्यामध्ये मध्यम पाऊस तर घाट माथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त इकडं अहिल्यानगर आणि आसपासच्या भागामध्ये देखील पावसाचा जोर कायम राहील. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये दुपारनंतर बघायला मिळेल. मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव ठिकठिकाणी हलक्या मध्यम सरी बघायला मिळतील. दुप संध्याकाळपर्यंत मराठवाड्यात देखील पाऊस वाढणार आहे. पुढे आपण बघणारच आहोत. दुपारनंतर छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच परभणीचा एकदमकडेचा उत्तरी परिसर, हिंगोलीचा उत्तरी परिसर या परिसरामध्ये हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हळूहळू पावसाचा जोर आहे तो वाढत जाईल. त्यामध्ये नाशिक विभागामध्ये पाऊस वाढेल. तसेच उत्तर कोकणामध्ये मुंबई, पालघर, ठाणे या भागांमध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पुणे जिल्हा आणि पुण्याच्या उत्तरी परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढेल. दुपारनंतरच पावसाला सुरुवात होईल. चार पाच वाजेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला सु जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, पुणे विभागातील परिसर या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. सर्व भाग कामशेत, चाकण, मंचर वगैरे आसपासचा सर्वच भागामध्ये पाऊस आपल्याला आज बघायला मिळेल. कल्याण, डोंबिवली, इगतपुरी, नाशिकचा पश्चिम पट्टा पावसाचा जोर बऱ्यापैकी राहील. नाशिकच्या पूर्व भागामध्ये सिन्नर, निफाड, विंचूर वगैरे, कोपरगाव, येवला या भागांमध्ये देखील मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात देखील मित्रांनो संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या सर्वच भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, धाराशिवमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. संध्याकाळपर्यंत अमरावती विभागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून जास्त जोर पारतूर, मंगरुळपीर, कारंजा वगैरे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. एखाद्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पावसाची शक्यता देखील या परिसरामध्ये नाकारता येणार नाही. काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अकोला, अकोल्याच्या आसपासच्या परिसरामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. बुलढाण्यामध्ये देखील हलक्या मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. अमरावती आणि यवतमाळमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता संध्याकाळपर्यंत.
नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. रात्रीपर्यंत काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हा जो मुख्यत्वे करून हा परिसर आहे पाचोरा, चाळीसगाव, नाणे, पारोला, एरंडोल, जळगाव मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण मध्य महाराष्ट्र आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळत आहे. कोकण विभागामध्ये देखील सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या भागांमध्ये बघायला मिळत आहे. नागपूर विभागामध्ये थोडासा जोर कमी राहील, परंतु मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत अरबी समुद्रापर्यंत अरबी समुद्रामध्ये जो काही कमी दाब होता हा कमी दाब काहीसा पूर्वेकडे सरकणार असल्यामुळे दक्षिण कोकणामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत जोरदार पावसाचा अलर्ट आहे. ही होती आत्ताची महत्त्वाची दुपारनंतरची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.